यानंतर मी विनंती करतो माननीय अभयराजे शेळके पाटील, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
मी जास्त वेळ घेणार नाही, 2 मिनटं बोलणार आहे, कारण बऱ्याच वक्त्यांच्या ह्या ठिकाणी सारखेच सगळे भाषणं झालेले आहेत. माझ्यानंतर कमलाकरजी कोते बोलतील 2 मिनटं, त्यानंतर ह्या सभेचे अध्यक्ष बोलतील. आज ज्या कामासाठी आपण सर्वजण ग्रामसभेच्या रूपाने ह्या ठिकाणी जमा झालेले आहेत, त्यांना जे आपले सहकारी शेजूळ कुटुंबातील असतील किंवा घोडे कुटुंबातील असतील, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आणि साळी कुटुंबातील सुद्धा कृष्णाभाऊ यांना साईबाबांच्या आशीर्वादाने त्यांना पण लवकर बरं वाटावं अशी सुद्धा या ठिकाणी मी बाबांकडे प्रार्थना करतो. तक्रारी अनेक आहेत. मागेच नामदार साहेबांनी जी मीटिंग घेतली, डॉक्टर सुजय दादा असतील, आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं, सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पण सूचना केलेल्या आहेत की शिर्डीत आता कोणाची गय केली जाणार नाही. संपूर्ण जे काय गैरकानूनी जे काय धंदे चालू आहे बेकायदेशीर, हे सर्व सर्व बंद झाले पाहिजे, अशा पद्धतीचे सूचना त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. आता आलेले शिर्डी पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहेत, PI police inspector Ranjit Galande साहेब, सुदैवानं त्यांनी ह्यापूर्वी शिर्डीत काम केलेलं आहे. एक चांगला तरुण ह्या ठिकाणी अधिकारी आपल्याला मिळालेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की आपण नक्की ह्या ठिकाणी चांगलं काम करणार. डेप्युटी साहेब ह्या ठिकाणी आहे, वमने साहेब, माझी विनंती आहे त्यांना, तुम्ही सुद्धा पोलिसी खाक्या सातत्याने लोकांना दाखवला पाहिजे. आता ह्यापूर्वीचे जे होते कुंभार साहेब, म्हणजे खाली सगळे पोलीस आणि एकटा रायरन, त्या मला तर असं म्हणजे इतकं कमाल वाटली खरंच. कधी गेलं ना, सकाळी जर गेलं ना, साहेब तुमची वाट बघत होतो, कुठे गेले? या ना दादा बसा ना, या ना दादा बसा. अहो पण गेले कुठं होते तुम्ही? मी मंदिरात गेलो दर्शनाला. समजा दुपारी गेलो ना, अहो साहेब बऱ्याच वेळचं थांबलो मी, कुठं होतो तुम्ही? आरतीला गेलो होतो. अरे बाबा तुला आरतीला आणि दर्शनाला आणलं का इथं लोकांचं रक्षण करायला आणलं? चहा घ्या, कॉफी घ्या, म्हणजे सगळं पोलीस स्टेशनचं वाट लावली होती तुम्हाला सांगतो. आणि हे सगळं होत असताना आम्ही वारंवार त्यांना सांगत होतो की काहीतरी घटना घडली तर फार अंगलट येईल बरं का, पण काय काही कुणी मोजायलाच तयार नाही. मला एक दीपक वारुळेंचं आहे ना बोलणं फार पडलं. हे बघा, आमचा काही विरोध नाही तुम्हाला कोणाला व्यवसाय करण्याबाबत, 100% तुम्ही व्यवसाय करा. शिर्डीत राहणारा नागरिक जो मतदार आहे आणि शिर्डीत राहतो त्याला शिर्डीबद्दल प्रेम आहे, त्याला बाबांबद्दल प्रेम आहे आणि तो साई भक्तांना लुटणार नाही एवढी आम्हाला खात्री आहे.
पण या शहरामध्ये 80% लोक असे व्यवसाय करणारे आहेत की जे परप्रांतीय आहे आणि शिर्डी शहराच्या बाहेरचे आहेत. आमचा काय संबंध आहे त्यांना व्यवसाय करून द्यायसाठी, जागा देण्यासाठी? कशासाठी द्यायची जागा त्यांना? म्हणजे आमच्या लोकांनी नोकरीसाठी इकडे तिकडे धावपळ करायची, व्यवसायाला जागा मिळणार नाही आणि हे लोक इथं बसणार आणि गुन्हेगारी प्रवृत्ती कशी वाढते, तर कमी कष्टातनं जे काय उत्पन्न तुम्हाला मिळतं त्याच्यातनं गुन्हेगारी वाढते. आता मी शब्द वापरणार नाही, पण मला सांगा, मी शेवट सांगतो आता, पोलीस स्टेशनवर आमचा विश्वास राहिलेला नाही. हा विश्वास गलांडे साहेब आणि ओमने साहेब तुम्ही परत कसा आम्हाला तुम्हाला देता येईल याची तुम्ही काळजी घ्या. इथून पुढं जर एखाद्या फुल दुकानात एखाद्या पॉलिशवाल्याने जर साई भक्ताला जर जास्त किंमत लावून जर ताट विकलं, एखाद्या साडीवाल्याने 90 रुपयाची साडी जर 9,000ला विकली आणि जर साई भक्ताला रिक्षावाल्याने त्रास दिला, मारहाण केली आणि शनी शिंगणापूरवाल्याने त्रास दिला आणि मारहाण केली, तर शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, हात पाय तोडणार त्याशिवाय सोडणार नाही. आणि ही कानिफनाथ मंदिराजवळची बोळ, अनेक लोकांच्या तक्रारी आल्या मला. त्या गोदावरी वसाहतीत मुलं इथे येतात, सुरुवातीला ते यंत्र विकायचे, सकाळी यायचं 6, 6:30ला, 10:30 पर्यंत व्यवसाय करायचा. ते यंत्र 25 रुपयाचे यंत्र 1.5-1.5 2-2 हजार रुपयाला कट्टे लावून साई भक्तांना विकायचं. 1 रुपयाचं यंत्र. हा, आणि आता यंत्र थांबवलं गेलं. आता त्यांनी बाबांचे फोटो आणले, असे पिशीत बाबाचे फोटो पत्त्यासारखे पिसतात आणि सांगतात की तुमच्या नावानं तुम्ही 10 फोटो घ्या, 15 फोटो घ्या, तुमच्या नावानं आम्ही भिक्षा देणार. या हे जे मार्ग आहे आपला पालखी मार्ग, त्याच्यात आम्ही तुमच्या नावाने भिक्षा देणार. 1.5-1.5 2-2 हजार रुपये घेताय एका साई भक्ताकडनं. आणि एवढी दादागिरी त्यांची, माझा आवाज त्यांच्यापर्यंत नक्की जात असेल किंवा ते ऐकत असतील. आता तुमच्या जर आईबापाच्या पोटचे असले ना भाडव्यानो, तुम्ही ते देऊनच दाखवा त्या गल्लीत. आणि तुम्हाला वाटेल उद्या सकाळी आम्ही येणार, अजिबात नाही. आम्ही वाट बघू कधी येता तुम्ही, एक दिवस जाऊन देऊ, 2 दिवस जाऊन देऊ, पण तुमच्या आईबापाला घरी सांगून या, शिर्डीला चाललो, परत आम्ही येणार नाही. हे सगळं होत असताना जी आपली जबाबदारी आहे ती जबाबदारी आपल्याला टाळता येणार नाही. ही जी गर्दी दिसते ना तुम्हाला, ही काय बळजबरी आणलेली गर्दी नाही आहे. सगळ्यांच्या मनात भीती आहे, सगळ्यांना संरक्षण हवंय. प्रत्येक जणाला वाटतंय व्यवसाय व्हावा, पण आज अशी परिस्थिती आहे 2 पैसे कमी आले चालतील, पण आमच्या कुटुंबाला संरक्षण पाहिजे.
त्या दिवशीची जी सकाळ होती त्या जागी कैलास बापू असते, अभय शेळके असते, कुणी असतं तरी आमचा तोच कार्यक्रम झाला असता. मग हे लोक मोठे होऊन द्यायचे का? व्हाईटनर गँग, छोटे छोटे मुलं 7-8 वर्षाचे, मला तर काही कळत नाही. संस्थान असेल, पोलीस स्टेशन असेल, काही कारवाईच करायला तयार नाही. ते मुलं व्हाईटनरचा नशा करतात, साई भक्ताचे कपडे वड, काही वड, एक टिळा लावायचे 200च्या खाली, 150च्या खाली, 100 रुपयाच्या खाली पैसे घेत नाही. रोजचे ते 1,500-2,000 रुपये कमवून जातात. त्यांचे आई बाप फक्त त्यांना राखण करायला थांबतात आणि त्या पैशांवर 30-40 हजार रुपयाचा महिना मिळतो. त्या पोरांच्या त्या कमाईवर ते आईबाप आपला उदरनिर्वाह करत असतात. पहिले तर त्या आईबापांना त्या ठिकाणी अटक केली पाहिजे. म्हणजे साहेब, हा विषय इतका सोपा आहे आज तुम्ही समजू नका. ही गर्दी बघा, 4 तास झाले साहेब, याच्यातनं एक माणूस सुद्धा हललेला नाही. आणि 2 गरीब कुटुंबातले जीव ह्या ठिकाणी गेलेला आहे. एकाचा 307 झालेला आहे, माहीत नाही देवाच्या कृपेने काय होईल काय नाही पुढं. अधू झाला माणूस. एखाद्या श्रीमंताच्या घरात घडला असतं तर आम्ही एक टाइम समजू शकलो असतो, पण ज्यावेळेस ही घटना एखाद्या गरीबाच्या घरात घडते त्यावेळेस एकजुटीनं ज्यावेळेस आपण सर्व आलात, ही खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो आपल्या शिर्डीची ताकद आहे. आम्ही गेलो होतो त्या कुटुंबाच्या घरी, दोघांच्या घरी गेलो, काय परिस्थिती होती त्यांची, त्यांच्या आमच्या सगळ्या त्या बहिणी होत्या, आमच्या त्या आई होत्या, त्यांनी त्यांची हलाखीची परिस्थिती समजून सांगितली. इतका सोपा जीव झालेला आहे. म्हणजे तुम्ही रात्री झोपलात, सकाळी उठलात आणि जायला निघाले तुम्ही नोकरीला किंवा दुकानावर, आणि घरच्यांना कळतं एक तासाने आमचं पोरगं त्या ठिकाणी राहिलेलं नाही. इतका स्वस्त जीव आहे. ही काळजी आपण सुद्धा घेतली पाहिजे. मी तुम्हाला खरंच सांगतो, इथून पुढं जर कोणी जास्त किमतीत काही विकलं, साई भक्तांना त्रास दिला तर त्याची सुद्धा गय आम्ही करणार नाही. मी परत एकदा सांगतो आणि माझी विनंती आहे दुकानदारांना, कशासाठी बाहेरचे लोक पाहिजे तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी? शिर्डीचा जर असेल तर त्याला तुम्ही जागा द्या काम करायला. आणि नगरपालिकेची तर शिवसाहेब आहेत का नाही मला माहीत नाही, पण उद्याच्या उद्या जर आम्हाला रस्त्यावर शिर्डी शहरातील नागरिक जर सोडून किंवा परिसरातील नागरिक जर सोडून जर कोणी व्यवसाय करायला बसलं तर आमच्या इतकं वाईट नाही. परत एकदा या ठिकाणी आपण सर्वजण आलात, सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं आपण या ठिकाणी. एकजुटीने आपण राहा. एक चांगल्या 2-3 कल्पना माझ्या मित्रांनी सांगितली की शिर्डी शहरात आउटपोस्ट पाहिजे.
एक कालिकानगर बाजार तळावर एक शिर्डी पोलीस स्टेशन आउटपोस्ट पाहिजे, एक श्रीरामनगर आंबेडकर नगरला आउटपोस्ट पाहिजे आणि एक नाही एक बस स्टँडवर सुद्धा पाहिजे आणि एक तुमच्या गणेशवाडी भागात सुद्धा एक आउटपोस्ट पाहिजे. एवढे आउटपोस्टची निर्मिती झाली पाहिजे या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. आणि साईबाबा संस्थांना सुद्धा सांगू इच्छितो, पोलीस स्टेशनचं काम आहे पेट्रोलिंग करणं, रात्री पेट्रोलिंग सकाळी 6 वाजेपर्यंत पेट्रोलिंग झाली पाहिजे. पण साईबाबा संस्थांची सुद्धा तेवढी जबाबदारी आहे. शिर्डी शहरात नागरिक जर 40,000 असतील तर साई भक्त सुद्धा गर्दी वगैरे धरून लाख 2 लाख साई भक्त येतात, त्यांच्या संरक्षणाचं काय? म्हणून साईबाबा संस्थांनी 4 वाहनं त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावीत. त्यांच्या काही जे सेक्युरिटीमधले चांगले हट्टेकट्टे जे कोणी मुलं असतील त्या ठिकाणी त्यांना पूर्व बाजूला 2 गाड्या आणि पश्चिम बाजूला 2 गाड्या, रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत संस्थांनी सुद्धा पेट्रोलिंग केली पाहिजे. म्हणजे पोलीस स्टेशन, साईबाबा संस्थान एकत्र मिळून जरी पेट्रोलिंग झाली तर कदाचित गुन्हा घडणार नाही याची मला खात्री आहे. असू द्या, कमलाकरजी आपण बोला, या ठिकाणी आपण आपलं मत व्यक्त करावं, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर आबा बोलतील आणि त्याच्यानंतर श्रद्धांजली होणार आहे, आपली सामूहिक श्रद्धांजली होणार आहे.